सूंभ जळाला तरी पीळ जात नाही अशी मराठीत एक म्हण आहे. त्याची प्रचिती राहुल गांधी यांच्याकडे बघून वारंवार येते. राहुल गांधी यांना अजूनही वाटतंय की आपण सत्तेत आहोत किंवा सत्तेत असण्यासाठीच आपला जन्म झालाय. मात्र त्यांच्यापासून सत्ता कोसो दूर आहे याची पुसटशी कल्पनाही त्यांना नाही. याच राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला चक्क धमकी दिली आहे. बिहार आणि दिल्लीत इंडिया आघाडीचे सरकार सत्तेत येईल तेव्हा तुमच्यावर कठोर कारवाई केली जाईल असे राहुल गांधी म्हणाले आहेत. पण सरळ सरळ स्वायत्त निवडणूक आयोगावर दबाव आणण्याचा हा प्रकार आहे. आश्चर्य असे की आजही राहुल गांधी यांना वाटतं की आपण दिल्लीत सत्तेत येऊ, पण ते एक गोष्ट विसरतात, डूब धरून त्यांच्या आजी म्हणजे इंदिरा गांधी यांनी अशा कारवाया केल्या आहेत, पण त्याची जाहीर वाच्यता त्यांनी कधीच केली नाही. मात्र राहुल गांधी यांच्याकडे काहीच नसताना ते चार पावलं पुढे गेले नाहीत का?